जालना जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये, परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये अतिवृष्टी होईल असा अंदाज आहे. हवामान खात्यानं तो अंदाज व्यक्त केलेला आहे. जालना जिल्ह्यातील परतूर विधानसभा मतदारसंघातील सर्व शेतकरी, महिला, पुरुष, कॉलेजचे मुलं, मुली सर्वांना विनंती आहे, आपल्यासाठी हे तीन चार तास खूप महत्वाचे आहेत. जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासनाला सावध राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत, दक्ष राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. दुर्दैवानं असा काही प्रसंग आला तर जिल्ह्यातले सगळे मंगल कार्यालय आहेत, शाळा कॉलेज आहेत, सर्व लोकांना नदीकाठच्या गावांना सुरक्षित स्थळी न्यावं लागेल किंवा व्यवस्था करावं लागेल अशा प्रकारच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. सर्व मायबाप जनतेला विनंती आहे, आपण सर्वांनी सुरक्षित स्थळी राहावं. आपली जनावरं आहेत ही सुरक्षित स्थळी ठेवावीत, आपण दक्ष राहावं, आपल्या घरी थांबावं अशा प्रकारची नम्र प्रार्थना आहे. पांडुरंगाला प्रार्थना आहे की अशा प्रकारचं संकट मराठवाड्यावर, महाराष्ट्रावर, देशावर येऊ नये अशा प्रकारची पांडुरंगाला प्रार्थना आहे. आपण सर्वांनी सुरक्षित स्थळी थांबावं ही विनंती.